लोकसभा निवडणूक अशी जवळ यायला सुरुवात झाली तशी ईडी आणि आयकर विभागाची नोटीस प्रत्येक नेता आणि पक्षाला जाण्यास सुरुवात झाली. जणू काही आयकर आणि ईडीने सर्व भाजप विरोधी लोकांची सुपारीच घेतली आहे. सुरुवात झाली ती फेब्रुवारी 2024 मध्ये Congress पक्षाचे बँक खाती गोठवून. आयकर विभागाने Congress पक्षाला नोटीस पाठवली की 6 ते 7 वर्षांपूर्वी तुम्हाला कर भरण्यास विलंब झाला म्हणून आम्ही तुम्हाला 210 कोटींच्या दंडाची नोटीस पाठवत आहोत आणि त्याचबरोबरीने आम्ही तुमची सारी बँक खाती गोठवत आहोत. यावर Congress ने दिल्ली उच्च न्यायालयाकडे आयकर विभागाच्या पुनर्मूल्यांकन प्रक्रियेविरुद्ध केलेली याचिका अवघ्या काही तासांतच फेटाळण्यात आली. भाजपाने Congress विरुद्ध षडयंत्र रचण्याची ही फक्त सुरुवात होती. निव्वळ लोकसभा हरण्याच्या भीतीपोटी भाजपाने Congress ला पूर्णपणे अपंग करण्याचा डाव आखला आहे. मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या विरोधकांना संपवून एका हाती सत्ता आणण्यासाठी भाजपाने त्यांची ब्रह्मास्त्र बाहेर काढली आहेत. EVM, अंध मोदी भक्त आणि CBI, ED, IT विभाग या सर्वांच्या आधारे प्रत्येक विरोधकाला दडपून टाकायचे आणि भारताला भाजपाच्या गुलामगिरीत आणायची योजना भाजपने आखली आहे. काही दिवसांनंतर पुन्हा Congress ला 1700 कोटी रुपयांची नोटीस बजावण्यात आली आणि याचे कारण 1993 ते 94 मध्ये कर भरण्यास उशीर झाल्याबद्दल सांगण्यात आले. या सर्वांमागे जुन्या फाईल, जुने हिशेब उखरून काढून Congress ची गळचेपी करायची आणि Congress ला निवडणुकीच्या रिंगणातून बाजूला करायचं हा एकमात्र उद्देश आहे. आणि आता ते पूर्णतः शक्य आहे, कारण बँक खाती गोठवल्यामुळे Congress कडे प्रचारासाठी आता निधीच उपलब्ध नाहीये. Congress आपल्या कुठल्याही नेत्याचा आता प्रचार करू शकत नाही, कुठल्याही नेत्याचे साधे रेल्वे तिकीट काढू शकत नाही, अशी Congress ची अवस्था भाजपाने आपल्या हक्काचा गैरवापर करून केली आहे. मीडियासोबत बाकी सरकारी आणि खाजगी संस्थांवर कब्जा, पक्षफोडी आणि कंपन्यांकडून ईडी कारवाईच्या बदल्यात निधीच्या नावाखाली खंडणी उकळण्याचे काम भाजपा करत आहे. विनाकारण आणि कोणत्याही पुराव्याअभावी आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक. 10-15 वर्षांपूर्वी जुने पॅन कार्ड वापरले म्हणून CPI पक्षाला 11 कोटींच्या दंडाची नोटीस. फक्त आणि फक्त भाजपची मनमानी. 670 कोटी पक्षनिधी असलेल्या Congress ला एकूण 3000 कोटींची नोटीस आणि जवळजवळ 2000 कोटींचा निधी पक्ष असलेली, तसेच प्रत्येक जिल्ह्यात कोट्यवधी रुपयांचा खर्च करून 5 स्टार पक्ष कार्यालय उभारणी करणाऱ्या भाजपाची संपत्ती आणि पैशांकडे मात्र ईडी आणि आयकर विभाग कानाडोळा करत आहे. आणि या सर्वांविरोधात कोणत्याही न्यूज चॅनल अथवा कोणत्याही संस्थेने, निवडणूक आयोगाने आवाज उठवला नाही, आपले तोंड उघडले नाही. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी Congress ला वर्तमानपत्रामध्ये जाहिरात करण्यावर बंदी आणण्यात आली. या विरुद्ध निवडणूक आयोगाकडे जाब विचारला असता तिथे पंतप्रधान मर्जीतील ज्ञानेश कुमार आणि सुखविंदर सिंग सांधू यांनी पाठ फिरवली.
सबका साथ सबका विकास, नाहीतर कुछ का साथ और कुछ का विकास हे घोषवाक्य आहे भाडोत्री जनता पक्षाचे. भारतातील ही परिस्थिती पाहता सगळ्यात आधी जर्मनी व अमेरिकेने यावर भाष्य केले आणि आता संयुक्त राष्ट्र सुद्धा सांगत आहेत की भारतामध्ये जनता आता मोकळेपणाने आणि न घाबरता मतदान करू शकत नाही. भारतामधील लोकशाही संपुष्टात आली आहे. अशा तऱ्हेने संपूर्ण भारताला आणि भारतातील लोकशाहीला भारतीय जनता पक्ष नामक विषारी सापाने विळखा घातला आहे.